ठाण्यातील वागळे इस्टेट येथील IT कर्मचाऱ्यांच्या कामावर जाण्याचा प्रवास सुसह्य व्हावा यासाठी भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी पुढाकार घेतला आहे. टीएमटी बसच्या सेवेत वाढ करावी आणि बेशिस्त रिक्षाचालकांवर कारवाई करावी यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने बी केबिन परिसरात बुधवारी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेला प्रवाशांनी चांगला प्रतिसाद दिला. 2 दिवसांपूर्वी वाढीव दंडाविरुद्ध रिक्षाचालकांनी संप पुकारला होता. यावेळेस रिक्षा प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. तसंच शहर रिक्षाचालकांचा बेशिस्तपणा सुरू असतो. 3 प्रवाशांपेक्षा जास्त प्रवासी रिक्षामध्ये बसवून प्रवास केला जातो. त्यामुळे प्रवाशांचा प्रवास असुरक्षित असल्याचं देखील वाघुले यांनी सांगितलं. जास्तीत जास्त TMTच्या बसेस सोडण्यात यावा यासाठी ही स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली होती. वाघुले यांच्या प्रयत्नाने 1 ऑगस्टपासून TMTच्या जादा बसेस बी केबिन इथून सकाळी सुटत आहेत. तर काही बेशिस्त रिक्षाचालकांनी अचानक संप करत आडमुठी भूमिका घेत प्रवाशांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. परंतु TMTच्या सोमवारच्या अवघ्या 2.5 तासात 35 ते 40 फेऱ्या जादा झाल्या. IT कर्मचाऱ्यांना त्यामुळे वेळेवर कामाला पोचता आलं. तसंच TMTचा देखील मोठ्या प्रमाणात नफा झाला. मात्र बेशिस्त रिक्षाचालकांच्या बाजूने बोलणाऱ्या वागळे इस्टेटमधील काही पदाधिकाऱ्यांनी संजय वाघुले यांना खडसवलं. त्याचबरोबर 7 शेअर रिक्षांच्या स्टँडमुळे सुमारे 200 रिक्षा उभ्या राहत असल्यामुळे सातत्याने वाहतूक कोंडी होत असल्याने हा थांबा रद्द करावा अशी मागणी देखील करण्यात आली आहे.
आणि यामध्ये काही ठराविक रिक्षा चालक आहेत, ते या ठिकाणी दादागिरी करतायत, त्या ठिकाणी नियमाचं पालन करत नाही आहे. 3 दिवसापूर्वी शेअर रिक्षा चालकांनी अचानक संप पुकारला आणि त्यामुळे मग TMT व्यवस्थापक असतील, आयुक्त असतील, त्यांनी या ठिकाणी गेल्या 2 दिवस जवळजवळ 50 बसेस या भागातनं वागळे इस्टेट भागामध्ये मोठ्या प्रमाणात IT hub निर्माण झाल्यामुळे नोकरदार वर्ग हा वागळे इस्टेट भागामध्ये मोठ्या प्रमाणात जातो आहे. त्यांची सेवा करणं हे ठाणे महापालिकेचं तसंच आमच्या लोकप्रतिनिधीचं काम आहे आणि त्यामुळे आम्ही गेली 3 दिवस या भागातनं TMTच्या बसेस मोठ्या प्रमाणात प्रवाशांना दिलासा देतील, प्रवासी वेळेवर कामावर जातील याकरता आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतोय.
स्टेशनवरनं जवळजवळ 6 लाख प्रवासी हे रेल्वेने प्रवास करतात आणि तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये कळवा असेल, मुंब्रा असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल, मुंबई उपनगर असतील, इथनं प्रवासी हे ठाणे शहरामध्ये कामासाठी येतात. आणि वागळे इस्टेटमध्ये जे मोठ्या प्रमाणावरती कंपनी झालेल्या आहेत, IT hub झालेले आहेत, तिथे हे प्रवासी प्रवास करत असतात. आणि ह्या प्रवाशांना जसं ते 1 नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर पडतात तिथनं शेअर रिक्षावाल्यांनी जो घोळका घातलेला आहे तो काही त्यांना शेवटपर्यंत ते सोडत नाहीत, ते त्यांना बसवूनच ठेवतात स्वतःच्या रिक्षामध्ये. आणि हे मुजोर रिक्षाचालक महिलांना देखील ओव्हरसीट घेऊन जातात. मला इथे फार वाईट वाटतं सांगताना, आमच्या महिला भगिनी रिक्षाचालक आहेत त्या देखील हे ओव्हरसीट घेऊन जातात आणि त्यामुळे स्वतःचाही जीव ह्याच्यात धोक्यात घालतात, प्रवाशांचाही जीव ह्याच्यात धोक्यात घालतात.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.